गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, माझ्या माझ्या स्वीट गर्लला दूर लागतोय आणि मला खूप वाईट वाटते.
आला का?
शेवटी मी तरी काय करणार जान? तुला म्हणतोय मी गॅस आणतो तर नका गॅस आणू, नका गॅस आणू, पण हे चांगलं आहे का अश्विनी? हं?
मी अडवलंय का मग तुम्हाला?
हं? होय अश्विनी, हे चांगलं आहे का? हं?
तुम्हाला आणायचं नाही म्हणून सांगा की, कशाला माझ्यावर ढकलता?
माझी बायको गोरी पडायला लागलेली मित्रांनो, पण काय करणार आता, काय पडेल मला
गप बसावं, डोकं खाऊ नका.
डोकं काय खायचं का जान? स्वीट गर्ल आहे तुला का? आणि स्वीट गर्ल जर अशी काम करायची रानावनात म्हणलं हे चांगलं नाही बरं का. मला मला खूप वाईट वाटतं अश्विनी. हं?
वाटू द्या.
हं? गॅस आणू भरून आज, ऐक ऐ.
जा ना मग आता गेला तरी चालेल.
हां, ह्या धुराने आपलं घर बीर काळं होईल, कौलं काळी पडतील. हं? अय स्वीट गर्ल.
चालेल की.
हं? बघा ना मित्रांनो किती गोरी आहे, आता 2 दिवसात काळी पडेल ती. हं?
गप्प की, काम गोळी करताय.
कुठं काय करतोय, तुझी तारीफ करतोय का?
नका करू तारीफ माझी.
का रे?
अशी घेण्या देण्याची मोकरा
हं? अशी कशी घेण्या देण्याची म्हणजे तारीफ करणं गरजेचं आहे मित्रांनो. हा, एवढी शिकलेली, 12वीचं शिक्षण झाले अश्विनीचं माझ्या.
बारा म्हणजे काहीच नाही.
<clears throat> अरे 12वी म्हणजे त्या का 2012-13 साली तुझी 12वी झाली म्हणजे शिक्षण खूप आहे अश्विनी. हा, आणि ते पण बारामतीमध्ये शाहू शाहू हायस्कूलला शिक्षण झालं.
हो, तुमच्यामुळे झालं की सारं हे माझं.
स्वीट गर्लच आमच्या. आणि असू द्या, मस्तपैकी शेकण्यासाठी पण केली तिने चूल. मला म्हणली या बाहेर शेकत बसा. मी चूल
हो, मी नाही बोलवलं, मला म्हणली या.
चूल पेटवली. बरं ठीक आहे म्हणलं, आलो. म्हणजे जाग आलं ना हो मी म्हणून बोलवलं, दुसरं काही विषय नाही. पाणी वगैरे तापवून ठेवून पण असं द्या, भारी वाटतं असं दूर डोळ्यात गेलेला चांगलं असतं, डोळे शुद्ध होतात.
हम्म, हो.
असं कसं दूर जातो ना डोळ्यात, आणि डोळ्यात दूर गेल्यानंतर ते पाणी येतं, म्हणजे डोळे शुद्ध होतात. हे पण नैसर्गिकच आहे. हं? आधीची माणसं किती किती वर्ष जगायची, का जगायची? राखणी दात घासायची. आता मी पण राखणी दात घासणार मित्रांनो.
देऊ का?
हा, थांब ना, थोडी गार होऊन दे की.
देऊ का?
आता दात आणखी पिवळं.
त्याला ते हे असते, शेणाची गौरी असते, चुलीत टाकायची, जाळायची.
शेणाची गौरी असते का? बरं ठीक आहे, उद्यापासून आपण शेणाच्या गौरीने दात घासू. कसं ती कोलगेट म्हणजे हे आलं मित्रांनो, काय आलं, केमिकल आलं. केमिकल मुक्त.
आपण लावतो का पण ती?
आपण नाही लावत आता, आता लावायला सुरुवात केली तुझं ते औषध माय लाईफ स्टाईलचं. पण आधी काय करायचो आपण?
कोण लावायचं?
कोलगेट लावायचो, म्हणजे ते केमिकल असतं, दुसरं काय.
जन्मल्यापासूनच लावत होत.
हा, जन्मल्यापासूनच लावायचं. असू दे, आता गौरीने दात घासायचं.
ज्याच्याकडे नाही चुलन हिन त्यांनी काय करायचं मग? त्याला काय पर्याय आहे का? त्याला लावावंच लागतं.
हा, आपल्याकडे तरी कुठे इतक्या दिवस चूल होती. काल मानली की आपला आज विचार चालू झालं, शुद्ध विचार चालू झालं. दुसरं
त्याच्यामुळे नका लय पुढचं रान मारू ग, बसाव ग.
<laughs> नाही, मला आनंद होतो असं असं तू काम केलं ना, तुझी तारीफ करीन तेवढं कमीच आहे आणि मी तारीफ करत राहणार तुझी. का काय असतं का? हम्म?
पाणी तापले कडक.
कडक तापले का? वाव, ठीक आहे. हे तर मोहर नोंदी.
नाही बाबा, मी घेणार.
मस्तपैकी बाहेर अशी वारवशी, बाहेर थंड हवा आणि तिथं असं आंघोळ करण्याची मजाच वेगळी असते. खेडेगावातलं जीवन म्हणजे खूप छान असतं र, छान असतं. सगळ्यांना काय सांगू तुम्हाला. हम्म? असा राजा राणीचा संसार मस्तपैकी, आणखी काय पाहिजे होय अश्विनी? बायकोनी चुली पाणी तापवायचं, चुलीला स्वयंपाक. हम्म?
काय तुम्ही उठल्या उठल्या आलाय हो इकडं?
अरे तसं नाही, माझी दुसरी स्वीट गर्ल कुठे गेली? माई
अभ्यास करते.
अभ्यास करते. आणि अनुष्का?
आणि कवर झोपली ती, ती खाली आली. तिने रात्री अभ्यास नाही केला, जेवायला गेली होती.
हा, अनुष्का चिवचा अभ्यास राहिला, रात्री जेवाय गेली ती.
उठलं की आधी अभ्यास करायला बसली.
ते काय झालं, आमच्या तीन पोरीत ना, ज्ञानेश्वरी, अनुष्का आणि माही. मग ते काय होतं, ती कसलं कसलं देवाचा कार्यक्रम, ती महालक्ष्मीची पुस्तकं मिळतात ना गुरुवार, लय पुस्तकं मिळली महालक्ष्मीची.
महालक्ष्मी. गुरुवार.
काय तुम्हाला सांगू, प्रत्येक घरी गेलं की एक एक पुस्तक असतं आहे ना. मग काल 10-12 घरं हुडाकली, काय मग 10, 20, 30 पुस्तकं आली महालक्ष्मीची. काय तुम्हाला सांगू, पुरी असणं आ अरे बापरे, चिवणी 14 पुस्तकं आणल्यात. चेष्टा आहे काय मित्रांनो? म्हणजे मुली असणं पण गरजेचं असतं. हा, नशिबाच्याच घरी मुली जन्माला येतात, कोणाच्या नाही. त्या माझ्या घरी आल्यात. हा, माझं किती नशीब चांगलं आहे. तर असू द्या ह्या गोष्टीवर. <clears throat> काय आणखी म्हणायचं होतं, काय म्हणायचं होतं? अय पाणी तापलेलं का?
काय? पाणी तापले, घ्यायचे. 7:30 वाजले.
हा, जा लवकर. 7:30 वाजलेला का?
आंघोळ.
भोंगा झाला. आमचा कारखाना 7 किलोमीटर लांब आहे, पण भोंगा ऐका येतो.
भवानीनगर, भवानीनगर.
भवानगरचा भोंगा वाजला केलं की टाईम करतं, घड्याळ बघायची गरज नाही.
नाही.
आज काय काय करणार आहे स्वयंपाक ती मोर व्हिडिओमध्ये बघा.
बर.
वा मित्रांनो, स्वीट गर्लनी साडी घातली. वा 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 वा, छान, किती आनंद झाला.
तुम्ही माणूस आहे.
आणि काय काय आणलं? साखरेचं आणलं, दूध आणलं, बुकणी आणली, कढई आणली, म्हणजे एक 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 भांडी आणली. <laughs> बुकनी आमच्या भाषेत, हा म्हणजे आम्ही गावठी लोक मित्रांनो, आमचं काय, आम्ही बुकनी पण म्हणणार त्याला का बाबा.
बुकणी आणली. बर, बुकणी आणली.
हा, तर असू द्या, सगळं अश्विनीने केलं, पण इकडं काय माझं पाणी तापलं नाही.
उठा उठा तिकडे चला.
कसं शिकू वाटतंय हो. काय झालं स्वीट गर्ल?
अभ्यास करून घे.
अय काय झालं? झाला का अभ्यास?
झाला अभ्यास, उठ.
जा अभ्यास कर लवकर, उरक.
झाला.
झाला का? ओके. ते जा दीदीला उठून ये, अनुष्का दीदीला चहा झाला म्हणा. जा जा जा, खाली घेऊन ये, तुझ्याशिवाय उठत नाही.
नको तिची उठते.
जा, तुझ्याशिवाय उठत नाही, जा.
उठते ती. आता मारू माझा कसा उभा.
बर, पडशील तिकडं, नको जायचं.
बर ठीक आहे.
बर, साडी घातल्यावर छान दिसते का तू, पण तू साडीच घालत नाही.
सारखी उकळू दे चहा. गप्पा की कशाला उगा ही करताय?
अरे आई शपथ, मी तारीफ करतोय.
करू.
चांगलं बोलावं तरी मित्रांनो मी वाईट, नाही बोलावं तरी वाईट. काय असतं?
घ्या.
अरे खरोखर तू छान. खरोखर मित्रांनो बघा ना तुम्ही कशी निरागस, सुंदर, मस्त गरीब गाय. ए, थांब ना दोन.
काम नाही तुम्हाला.
काम नाही, काम नाहीच.
अहो 8 वाजत आले असतील.
8 वाजल्यात पण हो का मित्रांनो, ही जे तारीफच करायला लागले की माझी तारीफच कोण करून देत नाही.
उचला उचला पातेलं उचला हे.
इकडं मी गाडी खोलली, सगळा राडा राडा घराच्या कडेने झालाय.
गाडी कधी नीट करणार आहे?
आवरायचं करायची की अनुची गाडी या काय नीट होऊ नाही तर नाही हो. तुला काय करायचंय?
मग तुमची कधी करायची?
करायची की माझी पण करायची.
तिथला आशा फुटलाय,
करू की.
तिथला आशा तुटलाय.
करू करू. <laughs> कशी बसली, कशी बसली.
घ्या की पातेलं उचलून, मला चहा प्यायचा.
खायला का तुझं कारच आहे माझ्या मागे लागला ना लागला. चांगले का माणूस शिकत बसलेलं उठावलं. आ काय मग काय विषय आज होय?
उठा, चहा प्यायचा, स्वयंपाकाची तयारी करायची अजून.
काय विषय आज होय अश्विन?
कशाचं
नटापटा केला आज?
का तुम्हाला बघवानाच आहे काय?
नाही रे तसं नाही. अशा सूट घरलेलं असं
गप्पा सतरा तसं म्हणू नका.
चुलीवर स्वयंपाक करायला लावायचा हे चांगलं नाही. मला लोक नाव ठेवतील.
ठेवू द्या
काय बायकोला सांभाळतोय.
ठेवू द्या,
नाही बाबा आज चूल मोडायची नाही, मी नाही तुला स्वयंपाक करून देणार, नाही तुझा हाल करणार.
तुम्ही घरी चिवू नका जा, तुम्ही घरी चिवू नका नाही चिव तुम्हाला भगवानात हाल तर.
तुझा हाल मला बघवत नाही तर मला तुझा हाल बघवत नाही. ओय स्वीट गर्लने आंघोळ पण केली. ओय अरे बापरे, केव्हा उठलेली तू? मग तुझं सगळं उरकलं? अरे काय यार, मला सांगितलं सुद्धा नाही. ठीक आहे तर असू द्या. अहो लय वो बारीक तोंड करून अश्विनी बस, मला ती कसं तरीच होते अश्विनी.
पातेलं उचला म्हणते मी तुम्हाला.
पप्पा आपण दोघंच राहिलोय.
बरं ठीक आहे, आपण दोघं एका पातेल्यात करू. ह्या दोघी जणींनी एका पातेल्यात केली आणि हिथंच विषय संपू आपला दोघाचा. चहा होतोय का नाही? <laughs>
का हो त्रास देताय तुम्ही मला? पातेलं बसना चुलीवर चहाला.
पातीला कसं वाटतंय खरं, कसं वाटतंय खरं सांग, कसं वाटतंय खरं सांग.
जास्त बंद करा.
चेष्टा करते का तुझी? चेष्टा करायची वेळ आहे का? तुझा चहाच व्हायला अर्धा तास झालं. माझी आंघोळ झाली, तिकडे चिमणीची आंघोळ झाली. हा <laughs> कसं कसं मित्रांनो भारी वाटतं का असं अश्विनीचं? म्हणजे मला भारी वाटत, पण तिचे तिलाच पटाय पाहिजे.
काय पटायला होत आता?
हं? बरं, ठीक आहे, असू दे. चल उरक दे तसाच उकावा म्हणून नियम आहे होय. ऐ ऐ उकावा म्हणून नियम आहे का? उरक. असू द्या, झालं फ्रेश एकदाच. तर म्हणलं काढावं एक छानसं असं मस्तपैकी व्हिडिओ चालू ठेवा. <clears throat> बरोबर आहे ना सकाळचं नियोजन? वा वा वा, उकाला चहा उकाला चुलीवला सकाळ सकाळचा चहा उकाला. सुंदर सुंदर उका सुंदर, तुझ्यासारखा चहा झाला गोड. आणि चुलीवरचा चहा असा
गोड लागणार आहे का कसलं लागणार आहे का?
खरपूस चहा पिण्याची मजाच वेगळी. छान छान स्वीट गर्ल.
देऊ का?
हा दे की, तू फक्त दे, मी पिणार. हा होत दूरच लय लागतो चहा मायला. आणि आपली चूल वास्तुप्रमाणे नाही ऐक, काय किती आणलं तरी सगळं खाण्यावरच जाईल. चूल पडायला कोपऱ्यात घाल तिथं, वास्तुप्रमाणे चूल नाही चुलीचं.
<laughs> चुलीव काय असतं?
हे बाई, चूल पण नाही वास्तुप्रमाणे, वास्तुप्रमाणे चूल कर. काय लावू? चेन लावू होय. एकच मिनिट हा. मम्मी मम्मा चाही करते. उरकलं तुझं? हं? हं? फ्रेश फ्रेश व्हायचा. अनुष्का, पार्लेजीचा पुडा घेऊन ये, ती घालतीन, लवकर ये. <coughs> झालं चहा एकदाच. तर चला तर बघा चहा घेते. इकडं माझं स्वीट गर्ल आणि इकडं अय दुसरी स्वीट गर्ल. हां तर मस्तपैकी आमचं चहा प्यायचं चाललंय. तर ह्या गोष्टीवर आता मी कामावर जाईन, राहिलेला व्हिडिओ अश्विनी काढन आणि आमची माझी दुसरी स्वीट गर्ल काढन आणि तिसरी पण काढन. चला तर ह्या गोष्टीवर हित नंबरचं ह्यांच्यावर सोपावतो. बाय.
बस की.
बाय.
<laughs>
कशी बघते बघ, कशी कशी. भास्कर भास्कर.
फोन मध्ये शिर चाललं.
नाही शिरत. <laughs> बाय.